एक महत्त्वाची बातमी पाहूया. mobile ची रिंग वाजताच तरुण घाबरतायत. इंग्लंडमध्ये पंचवीस लाख तरुणांना telephobia या नावाचा आजार झालाय. जगातील लाखो लोक telephobia आजारानं ग्रस्त झालेले आहेत. प्रत्यक्ष संवादाची सवय नसल्यानं तरुणांमध्ये ही भीती वाढत चाललेली आहे. उपचारासाठी इंग्लंडच्या कॉलेजमध्ये सुरू अभ्यासक्रम सुद्धा सुरू करण्यात आलाय. ब्रिटनमधील पंचवीस लाख तरुणांना telephobia या नवीन आजारानं ग्रासलंय, ज्यामध्ये mobile वाजताच तरुण घाबरू लागतात. त्याच्या उपचारासाठी आता अभ्यासक्रम सुरू करण्यात आला. telephobia हा नेमका काय प्रकार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. mobile ची रिंग वाजताच तरुण आणि तरुणींना भीती वाटते. कॉल उचलावासा वाटत नाही, टेन्शन येतं. तणावामुळे telephobia आजार होत असल्याची शक्यता आहे. ब्रिटनमध्ये पंचवीस लाख, जगात लाखो नागरिक या आजारानं ग्रस्त झाले. बहुतांश तरुण हे मेसेजनं संवाद साधतात. प्रत्यक्ष संवादाचा अभाव हा या तरुणांमध्ये. मेसेजवर बोलणं झालं हाच कम्फर्ट झोन असल्यानं प्रत्यक्ष बोलण्याचा तणाव या तरुणांवर येतो आणि म्हणून मग mobile ची रिंग वाजली की भीती वाटते. अठरा ते चौतीस वयोगटातील सत्तर टक्के तरुण हे मेसेजवरच संवाद साधतात.